हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची थंबनेल पाहून तुम्हा सर्वांना समजच असेल की आजचा आपला विषय हा उंबरठ्याविषयी आहे. तर वास्तुशास्त्रानुसार उंबरठ्याचं काय महत्व आहे, आपण हे लेपन करतो हळदीचं, ते आपण का बरं करतो? कारण आता बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी, माझ्या ताई हे हळदीचं लेपन करत आहेत आणि काही जणांना याचं महत्व माहिती आहे, काही जणांना माहितीही नाही. तर उंबरठ्याची पूजा मी कशी करते, मला जितकी माहिती आहे ती मी या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मग चला पाहूयात की मी उंबरठ्याची पूजा कशी केलेली आहे ते. हळदीचं लेपन करण्यासाठी मी काय करते, अशी शुद्ध हळद घ्यायची आहे आपल्याला पहिलं तर. ही देवासाठी मी हळद स्पेशल वेगळी वापरते, त्याच्यासाठी मी वेगळी बरणी ठेवलेली आहे, जेणेकरून मासिक धर्मामध्ये आपला हातबोट त्याला लागत नाही. तर मी इथं दीड चमचा हळद घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मग हे गोमूत्र मिक्स करत आहे. आणि गोमूत्र हे खरंच खूप पवित्र आहे आणि सगळी नकारात्मक दूर करायला मदत करतं आणि पावित्र्यताच फक्त ठेवतो, तर ते गंगाजल समान गंगाजल समान पवित्र आहे. तर हे गोमूत्र ना माझ्या माहेरी गाय आहे तिचं मी आणलेलं होतं आणि त्यानंतर मग मी गुलाबजल मिक्स केलेलं आहे, त्यानंतर थोडंसं मी गंगाजल मिक्स केलेलं आहे आणि हे सर्व ना आपल्याला असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं आपल्याला ना पातळ लेपन करायचं, जेणेकरून मग उंबरठ्यावर ते उंबरठ्यावरती ना ते एकदम व्यवस्थित स्प्रेड होतं आणि खूप छान असं लेपन बसतं. तर बघा अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर हे सर्व मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला त्यात सुगंधित द्रव्य टाकायचे आहेत. तर मी काय करते, माझ्याकडे ना जुही म्हणून अत्तर आहे, तर ते अत्तर मी याच्यामध्ये टाकते. हे अत्तर इतकं सुगंधित आहे, तुम्ही मोगऱ्याचंही अत्तर टाकू शकता किंवा तुमच्याकडे जे काही अत्तर किंवा अत्तराचे स्प्रे अवेलेबल आहेत ते तुम्ही टाकू शकता. तर मी त्याच्यामध्ये ना जुही अत्तर टाकते. तर दिवसभर त्याचा वास सुगंध इतका छान येतो ना की आपण येता जाता त्याचा वास एकदम दरवळत राहतो, खूप सु-, सुंदर सुगंध येतो त्याचा.
तर त्यानंतर मग काय करायचं, आपण उंबरठा एकदम स्वच्छ पुसून घ्यायचा आहे ओल्या कपड्यांनी. आणि जे आपण लेपन तयार केलेलं आहे ते हळूहळू असं चमच्याने छान असं स्प्रेड करायचं उंबरठ्यावरती. हातानेही करायचं आणि चमच्यानेही करायचं. असं चमच्याने टाकलं ना बघा तुम्ही एकसारखं आणि किती सुंदर एकदम येतं. आणि हळद जर अशी शुद्ध असेल ना तरच ते लेपन एकदम छान पिवळं धमक दिसतं. काही जणांचं बघते मी लेपन ते खूपच असं लाल लाल झालेलं असतं, कारण ती हळद शुद्ध नसते किंवा गोमूत्रही शुद्ध नसेल. मी गोमूत्र जे आहे ते एकदम माझ्या माहेरी आईकडे माझ्या गाय आहे त्याचं गोमूत्र आणते मी. तर इथं बघा इथं असं छान असं हळद मी ना साईडला पण लावून घेते आणि जी काही अशी एक्स्ट्राची हळद वगैरे लागलेली आहे ती असं एखाद्या आपण खराब कपड्यांनी पुसून घ्यायची आणि असं मस्त सुंदर असं हळदीचं लेपन मी छान स्प्रेड केलेलं आहे. तर आता हे लेपन सुकत आहे, तर लेपन सुकत आहे तोपर्यंत मग मी रांगोळी काढून घेत आहे. तर इथं बघा मी आज मी कमळाची रांगोळी काढणार आहे, कारण आज शुक्रवार आहे आणि लक्ष्मी देवीला कमळ हे खूप जास्त प्रिय आहे. आणि मी शुक्रवारी गुरुवारी पौर्णिमा, अमावस्या, एकदम सागर संगीत किंवा आपले जे सणवार असतात तेव्हा उंबरठ्याची पूजा खूप व्यवस्थित करते, एकदम विशेष पद्धतीने, एकदम सागर संगीत अशी छान माझी पूजा असते. कारण जर आपला घराचा उंबरठाच व्यवस्थित असेल सजलेला तरच सकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर अशा प्रकारे आपण रांगोळी वगैरे काय काढायची काढून घ्यायची आहे व्यवस्थित, कारण मुख्य दरवाजाला नेहमी उंबरठा असावा. उंबरठा म्हणजे घराची सीमा, स्वच्छंदपणा, वैराचार यांना मर्यादा घालणारा महत्वाचा घटक म्हणजे उंबरठा. उंबरठा नसेल ना तर ज्या घराला त्या घरा घरामध्ये एक प्रकारे त्रिकुटच निर्माण होतो. उंबरठ्यानेच घराची चौकट नाही पूर्ण होत असते, त्यामुळेच घराला उंबरठा असणे खूप महत्वाचे आहे. तर अशा प्रकारे बघा माझं लेपन पण सुकलेलं आहे, त्यामुळे मग मी उंबरठ्यावरती पण छान अशी रांगोळी घालून घेत आहे. आणि त्यानंतर मग मी दरवाजावरती पण हळदी आणि कुंकाचं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. हिंदू धर्मात ना स्वस्तिकाचे खूप महत्व आहे, ते प्रत्येक शुभ प्रसंगी रेखाटले जाते. आपल्या घरातील वडीलधारी मंडळी घराच्या उंबरठ्यावर स्वस्तिक रेखाटायला सांगतात, मात्र त्यामागे काय कारण असतं बरं, ते तर ते आपण आता जाणून घेऊयात. जर घरात निगेटिव्ह वाईब जाणवत असतील किंवा सतत काही समस्यांना सामना करावा लागत असेल तर एखादा छोटासा बदल करून नकारात्मक कमी नकारात्मकता कमी करता येते असं मानलं जातं. त्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावरती आपण श्रद्धेने स्वस्तिक रेखाटावं. मुख्य दारावर स्वस्तिक रेखाटणं खूप खूप शुभ मानलं जातं. घराच्या मुख्य दरवाजावर कुंकू किंवा तांब्याचे स्वस्तिक काढल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि वास्तुदोष दूर होतात असे मानले जाते. हे चिन्ह सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते, त्यामुळे स्वस्तिक चिन्हाला आपल्या धार्मिक कार्यामध्ये खूप खूप जास्त महत्व आहे. कोणत्याही शुभ कार्याची किंवा पूजेची सुरुवात करण्यापूर्वी स्वस्तिक चिन्ह काढले जाते, जेणेकरून ते कार्य यशस्वीरित्या पूर्ण होईल आणि घरात सुख समृद्धी नांदेल. स्वस्तिक हा शब्द संस्कृत भाषेतील सु शुभ आणि अस्ति होणे या शब्दापासून बनलेला आहे, ज्याचा अर्थ कल्याण होणे किंवा सौभाग्य असा होतो. हे हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मात एक अत्यंत पवित्र आणि शुभ प्रतीक मानले जाते. त्यामुळे घराच्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक तुम्ही नक्की काढत जा. स्वस्तिकाचे खूप खूप सारे फायदे आहेत. खरंच ते नकारात्मकता खूप दूर करतं.
आणि या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आयुष्यात इतके सकारात्मक सकारात्मक बदल घडवून आणतात ना, हे तुम्ही नक्की बघ करून बघा, तुमच्या मनालाही खूप छान वाटेल. तर इथं स्वस्तिक वगैरे काढून झालं, शुभ लाभ काढून झालं. त्यानंतर मग मी उंबरठ्याची पूजेची सुरुवात केलेली आहे. कारण आपला उंबरठा हा मुख्य घरात ना पॉझिटिव्ह निगेटिव्ह येण्याची गोष्ट आहे. त्यामुळे उंबरठा हा आपला एकदम सुसज्ज आणि छान सजलेलाच पाहिजे. उंबरठ्याची पूजा ही एकदम सुंदर व्हायलाच पाहिजे. आणि आज तर शुक्रवार आहे, शुक्रवारी आपल्या लक्ष्मी मातेचा वार आहे. तर इथं बघा मी आता इथं लक्ष्मीच्या पावलांना हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे आणि छान असं मस्त उंबरठा सजवलेला आहे आणि फुलं वगैरे वाहून छान पंचोपचारे पूजा करून घेतली. वास्तुशास्त्र उंबरठ्याचा काय संबंध आहे हे मी तुम्हाला सांगते. उंबरठा पुजल्याने घरामध्ये सुख समृद्धी घरात येते आणि याचे सकारात्मक परिणाम संपूर्ण वास्तूमध्ये दिसत असतात. नकारात्मक घराच्या बाहेरच थांबते. वास्तुशास्त्राप्रमाणे उंबरठा लाकडाचा असावा आणि त्यातल्या त्यात सागाचा किंवा औदुंबराचा असावा. सुगंधित द्रव्ये त्यात वापरावी, जेणेकरून आपला उंबरठा सुगंधित असेल तर देवी आईला सुगंधी अत्तर हे खूप प्रिय आहे. तर जे आहे आपल्या लक्ष्मी आईला प्रिय आहे त्या गोष्टी आपण नक्कीच करायला हव्यात, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी आईचा अखंड वास राहील. तर उंबरठ्याचं महत्व काय? उंबरठा सगळ्या वाईट गोष्टी बाहेर ठेवते. उंबरठा हा मुख्य दरवाजाला नेहमीच असावा, ते आपले सुरक्षा रक्षक आहे. घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी उंबरठा खरंच खूप खूप महत्वाची गोष्ट आहे. उंबरठ्यानुसार उंबरठा असेल घराला तरच घराला घराला एक परिपूर्णता येते. तर इथं बघा आपली अशी सुंदर अशी उंबरठ्याची पूजा आता झालेली आहे आणि घराचं मुख्य प्रवेशद्वार असं छान सजलेलंच पाहिजे, जेणेकरून फक्त आणि फक्त सकारात्मकताच आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. आणि आपल्या घरच्यांच्याच हातात असतं की आपल्या घरामध्ये कसं काय नांदेल, कारण जर घरातल्या गृहिणीने असं थोडंसं लक्ष दिलं तर खरंच घर आपलं स्वर्ग झाल्याशिवाय राहत नाही. तर अशी पंचोपचारे सुंदर अशी पूजा करून झालेली आहे माझी. त्यानंतर मग पूजा करून झाल्यानंतर आपण उंबरठ्याला प्रार्थना करायची आहे की या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जाच प्रवेश करू दे, जी काही नकारात्मकता, क्लेश, द्वेष आहे ते या उंबरठ्याच्या बाहेर निघून जाऊ देत आणि या घराच्या आतमध्ये अष्टलक्ष्मीचा वास आमच्यासोबत निरंतर राहू देत. घरात सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर्य सर्व काही नांदू देत, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे.
जगदम्ब नमोऽस्तु ते. जगतामादिभूता त्वं जगत्त्वं जगदाश्रया.
तर उंबरठ्याची पूजा मी कशा प्रकारे करते हे तुम्ही पाहिलं आहे. जर आजची पूजा माझी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ज्या माझ्या नवीन ताई असतील, नवीन मैत्रिणी असतील, जे आता नवीन घर घेत आहेत, तर त्यांनी खरंच लाकडाचा उंबरठा लावा, कारण लाकडाच्या उंबरठ्याचे खूप खूप सारे फायदे आहेत. ग्रेनाइटचा उंबरठा नका लावू. आता मला तुम्ही म्हणाल की ताई तू आम्हाला लाकडाचा उंबरठा लावायला सांगतेस आणि तुझा उंबरठा तर ग्रेनाइटचा आहे, तर मी रेंटच्या घरामध्ये राहते आणि भाड्याच्या घरामध्ये आपण असे बदल नाही करू शकत.
पण जेव्हा कधीही मी माझं स्वतःचं घर घेईन तेव्हा नक्की नक्कीच मी वास्तुशास्त्र पूर्ण फॉलो करूनच मी घराचा उंबरठा बसवेन, कारण घराचा उंबरठा हे मुख्य दरवाजावरती असावा आणि तेच मुख्य आपलं घरामध्ये सकारात्मकता आणि नकारात्मकता आणण्याचं काम करत असतं. तर उंबरठा असा छान पूजा करून सजवलेला असेल तर घरात फक्त आणि फक्त सकारात्मकच प्रवेश करेल. आता आपणच बघा ना, येता जाता जर असा उंबरठा सजवलेला असेल तर किती छान वाटतं आपल्याला. तर लक्ष्मी देवीला का छान नाही वाटणार? तर नक्कीच आपल्या घरात लक्ष्मी देवीचं आगमन होईल आणि आपलं मनही प्रसन्न राहील. आणि आपलं मन प्रसन्न राहिलं तरच आपण घरामध्येही छान असं आपल्या घरात चिडचिड होणार नाही, एकमेकांसोबत आपण छान असं हसून खेळून घरात राहू. हसतं खेळतं घर असेल तर लक्ष्मी माता नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या कुलदेवीची कृपाही आपल्यावरती राहते. तर नवीन उंबरठा बसवताना ना त्यामध्ये तुम्ही तुमच्या वास्तुशास्त्राला विचार, वास्तुशास्त्रज्ञ जे कोणी तुमचे असेल त्यांना विचारून तुम्ही पंचरत्न त्यात घाला, त्यामध्ये चांद्याची तार किंवा चांदीचे तुकडे घाला, त्यानंतर मग एक तांब्याची पट्टी भेटते ती घाला, ती ही वास्तु दोष दूर करण्यासाठी खूप मदत करत असते. तर अशी काही उंबरठ्याविषयी छोटीशी माहिती मला आहे. मी आशा करते की ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.